हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर तर आज आहे संडे आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की थोडं लेट होऊनच जाते, तर तेवढे लेट नाही झालेलं आहे म्हणा. तर आता चहा पाणी वगैरे झालेलं आहे. तर मी तर काही चहा घेतला नाही, कारण सध्या चहा बंद आहे. आणि मला कसं आहे, माझी जेव्हा इच्छा असली ना तेव्हा मी चहा घेते, नाही असली तर मग मी बिलकुलच घेत नाही. बस. तर स्वतः चहा तर झालेला आहे आणि आता शानू उठली. शानू आत्ता उठली कारण तिला कारण सकाळी सकाळी तिला उलटी झाली आणि कालसुद्धा तिला तोच त्रास. तर तिला ना ॲसिडिटी होते, आतापासून तिला ॲसिडिटी होते, तिच्या पोटात आहे थोडी गडबड. आम्ही काल तिकडून आलो तेव्हापासून बहुतेक ऊन वगैरे लागली असणार, म्हणून तिला थोडंसं वॉमिटिंग वगैरे होत आहे. तर आता तिचं कसं, ते सकाळी उठली, तिला पुन्हा तोच त्रास झाला, मग पुन्हा ती फ्रेश वगैरे झाली आणि पुन्हा झोपली. तर आता उठली ती आणि आता खरं तर मी तिच्यासाठी दूध गरम, तिला आता फक्त दूधच देते म्हटलं, ब्रेड वगैरे काहीच देत नाही, कारण की कसं आधीच पोट गडबड गडबडू नये आणि त्यातल्या त्यात ब्रेड म्हणजे ते अवघडच होऊन जाते, मग पचायला जड जाते, म्हणून मग तिला ते काही देत नाही. आता फक्त दूध देणार, तर हळद वगैरे टाकून नाही, असंच नॉर्मल दूध देणार गरम करून. साखर पण नाही टाकत मी तिला, साखर बंद करून टाकली टोटली दुधामध्ये साखर देणं. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत एन्जॉय करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला मग आता करते मी काम.
हा जो व्हिडिओ आहे हा दोन तीन दिवसाचा मिळून केलेला आहे, कारण की माझं ना मानेचं दुखणं म्हणजे यावेळी चालूच होतं, थोडंफार दुखतच होतं. तर म्हणून मग मी थोडं थोडं vlog शूट केले. रोज सकाळी मी उठून vlog शूट करत जाऊ, पण मला नंतर मग दुपारी दुपार झाली की मला ना म्हणजे ते दुखणं असलं की मग मला कंटाळा येत होता आणि त्रास सहन नव्हता होत, तेवढा मला त्रास होत होता. म्हणून मी हा जो vlog आहे दोन तीन दिवसाचा मिळून ठेवत आहे. आणि त्या दोन तीन दिवसाच्या नंतर मला म्हणजे मी खूप काही कामं करून घेतले, म्हणजे होते होते काही नाही होत काही नाही होत करता करता कामं करून घेतले. आणि त्या एक्झर्शनमुळे मला ना एवढा भयानक त्रास उमळला माझ्या मानेचा खूप जास्त. त्याच्यानंतर तर मी काहीच शूट करू शकले नाही. पण हा vlog जो आहे शेवटपर्यंत बघा तुम्ही आणि एन्जॉय करा. एन्जॉय काय <laughs> म्हणजे माझ्या एवढे दिवस झाले, एवढे दिवसाची गॅप का बरं पडलेली आहे व्लॉगमध्ये ते तुम्हाला कळेलच समोर समोर. तर मला एवढा त्रास झालेला होता की मला ॲडमिट क ॲडमिटसुद्धा करावं लागलं. तर ते तुम्हाला शेवट शेवट बघायला मिळेल. तर vlog शेवटपर्यंत नक्कीच बघा.
आता तर सध्या मी स्वयंपाक करत आहे आणि स्वयंपाकात करत आहे पत्ताकोबीची भाजी, जे की आम्हाला आवडत नाही पण तरीसुद्धा केली, कारण यांनी आणलेली होती ना त्याच्यामुळे. आणि वरण होतं रात्रीचं, तर ते मी छान आता कडवून टाकणार. जर मला ते भाजी जर नाही आवडली, पत्ताकोबीची खाऊशा जर नाही वाटली, तर मी कडवलेलं जे वरण आहे ते खाणार.
तर मी बसली आहे मशीनवर काम करत, मशीनवर नाही चेअरवर बसली आहे, मशीन काम आहे मला, तर ते काम करत बसली होती मी आणि मला इकडे ना समोर हालझूल झाली. मी म्हणलं म्हणजे आपलं लक्ष जातेच ना, तर माझं एकदम लक्ष गेलं, बंदर बसून होतं. ते जे आहे ना डी पीचं इलेक्ट्रिकचा तो बॉक्स आहे लोखंडाचा, बस तिथेच बंदर बसून होता आणि तो एकसारखा मस्त बसून असा माझ्याकडे पाहत होता. आता उठून गेला तो, ते बघ तिकडे गेला झाडावर, इथे बसून आहे. इथे बसून मला असा पाहत होता. मी म्हटलं बापरे काय इतकी डचकली मी. आता कसं बसला. आता कसं गुलमोहराला पण मस्त बार आलेला आहे, मस्त फुलं पण येऊन राहिले आणि इकडे पिंपळाचे सुद्धा कोवळे कोवळे पानं आहे, त्याच्यामुळे हे आता येणारच खायचं. असं चालू आहे. आणि माझं पण आता थोडंफार काम मी स्टार्ट केलेलं आहे, कारण कसं थोडं थोडं करावं म्हटलं, एका दमाने बसलं तर पुन्हा मानेला त्रास होईल, म्हणून मी आता थोडंफार थोडं थोडं चालू केलेलं आहे. तर तुम्हाला लग्नातच बघायला मिळणार, कारण ते आत्ता रिव्हील नाही करणार मी. तर चला मग, आणि दिवावात पण करायची आहे, तर पहिले दिवावात करून घेते आणि मग पुन्हा बसते मशीनवर. दोन ते तीन दिवस झाले, तीन दिवस नाही, चार पाच दिवस झाले, आमच्या इथे काहीतरी नवीनच एक सुरू झालेला आहे. बघा आवाज येते हां, आणि हे काहीच नाही, याच्यापेक्षा जोरात आवाज येतो. आणि ते म्हणजे या कंपनीतून पहिले डस्टच येत होता, आता आवाज पण सुरू झालेला आहे. जोरात आवाज येतो की काय बोलायचं कामच नाही. आणि असं जर आपल्याला कोणतं इम्पॉर्टंट काम असलं तर त्यावेळेस म्हणजे असं व्हिडिओ वगैरे बनवायचा असला त्यावेळेस माहिती नाही आवाजाचं काय करणार.
इरिटेटिंग वाटते माहिती आहे का, म्हणजे कानाला त्रासदायक वाटते रोज रोज ऐकून. एखादी वेळेस काही नाही वाटत, पण रोज रोज हे ऐकून ना इरिटेटिंग वाटते. आणि ते म्हणजे या टायमावर, एकतर सकाळी सकाळीसुद्धा आणि या पण टायमावर. हे हा टाईम म्हणजे असा असतो का शांततेचा, मस्त असा निवांत असा बसायचा, मस्त बाहेर बसतो आम्ही या टायमाला. आणि या टायमाला असा आवाज सुरू होत आहे आजकाल, तर हे खूप विचित्र काहीतरी सुरू झालं आहे. तर आता याला माहीत, याला सहन करावंच लागेल. हॅलो नमस्कार. तो ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करत आहे मी या ब्लॉगसोबत. तर कारण कालचा ब्लॉग मला असं वाटते की खूप छोटा होणार आणि मला तिकडून आल्यानंतर काही आठवण नाही राहिली. आणि मेन म्हणजे काल ना आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि सोबतच यांनी पत्रिका घेतल्या होत्या चकुलीच्या लग्नाच्या, तर त्या पत्रिका मामाकडे नेऊन द्यायच्या होत्या. तर तिकडे आमचा भरपूर वेळ गेला, म्हणून मग तिकडून आल्यानंतर काही शूट नाही केलं. तर काही बोलायचं काम नाही. ह्या मॅडमनी आहे ना एवढा सर्व पसारा घालून ठेवला. मी दळण निसेपर्यंत, मी केव्हाची बसून आहे, दुपारपासूनची बसून आहे दळण आपलं गहू निसत. तर सकाळ तेव्हापासून बिलकुल झोपली नाही. दुपारी झोप झोप केलं, बिलकुल झोपली नाही. आणि एवढा सर्व पसारा मांडून ठेवला माझा भोवताल, हे बघू शकता. आणि आता ट्युशनला जायच्या वेळेवर झोपल्या. बॅग पण तयार ठेवली, बॅग पण इथे तयार ठेवली, तयारी पण केली तिने छान ट्युशनला जायची. आणि वेळेवर तिला म्हटलं आता थांब पंधरा मिनिट वेळ आहे, तर ती झोपून गेली आणि उठतच नव्हती. म्हटलं जाऊ द्या आता, छान मस्त झोप येत आहे, हिला काही उठवावं नाही. डब्यातली कणिक संपली म्हटलं की नाही का असं आधीच जीवावर येणं सुरू होऊन जाते, कारण एवढे खडे आहे ना, एवढा वेळ लागतो हे गहू निसायसाठी आणि कंटाळा येते मला तर नाही का असं वाटते दळण संपलंच नाही पाहिजे डब्यातलं. झाले म्हणा आता थोडेसेच राहिलेले आहे गहू जास्त, कारण आज सकाळपासून होती मी बिझी, त्याच्यामुळे आता vlog स्टार्ट करत आहे. आणि बिझी होती ते सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा इथे जे झालेलं आहे शान्वीचं पातळ शिवून, पातळ शिवलेलं आहे तिच्यासाठी छान मस्त. तर तसं तर मी हे मला सागरनी साडी घेऊन दिली, तर त्या साडीवर हे मॅच होणार. तर अशाच कलरचा कुर्तासुद्धा यांना बघते मी आज. तर जमलंच तर करू, नाहीतर मग या लग्नात घालता येते किंवा त्या लग्नात घालता येते, ते नंतर डिसाईड करू काय आहे तर. पण मी असं हिच्यासाठी पातळ शिवून झालेलं आहे माझं सध्या, माझं म्हणजे शानूचं. आणि आता या साडीचा मी साऊथ इंडियन लुक करणार आहे तिचा. तर साऊथ इंडियन जो घागरा असते ना तो शिवणार आहे. तर असं जर झालंच तर, कारण की कसं आता मला साडी मी ही घेऊन ठेवलेली आहे, कधीचीच घेऊन ठेवली आहे मी. मला असं वाटते की आशुभ्याचं जेव्हा साक्षगंध झालं ना त्याच्यानंतरच मी साडी घेऊन ठेवलेली आहे. तर ही साडी जी आहे पण माझ्या मानेच्या दुख मानेच्या दुखण्यामुळे आतापर्यंत ते शिवणं झालं नाही. पण आता नाही पण आता काही दुखलं काही झालं तरी आता शिवणार म्हणजे शिवणार. तर थोडं थोडं तरी थोडं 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 शिवत आहे मी रोज. हे तीन दिवस लागले मला या पातळला, हे पातळ शिवायसाठी तीन दिवस शिवले मी. तर त्या पातळचं झालं रेडी, आता हे व्हायचं आहे. तर हे होते की नाही तर पाहू, नाहीतर मग मी आज चाललेली आहे मार्केटमध्ये. मला आत्ता जायचं आहे मार्केटमध्ये. माझ्या आईचा कॉल आला की आईला तरी आईला पण एक साडी घ्यायची आहे आणि माझ्या तर माझं तर झालं आहे सगळं. मी साडी बघते आज, माझ्यासाठी एक साडी बघते काल. तर मोठे बाबांनी पैसे पाठवले अहेरासाठी, तर तुम्ही तुमच्या याने घ्या म्हणून. तर पैसे पाठवलेले आहे. तर आता मला मी चालली आहे कपडे घ्यायसाठी, यांचे, माझे आणि शानूचे. तर बघते मला साडी जर आवडली तर घेते, नाही. चला तर मग आता झालेली आहे तयारी. तयारी का करायची आहे, हातपाय धुतले, बस सनस्क्रीन लावलं झालं आणि निघालो आम्ही दोघीजणी. आज पक्की आहे ना?
अरे मला आताच आता मला घामच आला.
हो, गरमी होत आहे ना, आभाळ आभाळ आहे आणि त्याच्यामुळे गरमी खूप होत आहे. चला वेळ होत आहे आपल्याला भरपूर, सगळं काही घेणं झालं पाहिजे, खूप सर्व काही घ्यायचं आहे.
आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि तेव्हा मला शूट करायची आठवण नाही राहिली, पण नंतर आम्ही गेलो जेवण करायला, कारण वेळ झालेला होता. तर राहुल म्हणे आपण हॉटेलमध्ये जाऊ जेवण करायला. तर तिगावकर हॉटेल जे आहे ते तिथे गेलो होतो आम्ही आणि छान मस्त असं जेवण झालं. आणि त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी मी आली घरी आणि त्याच्यानंतर माझी हालत बघा काही अशी झालेली आहे. तर मला मानेला बेल्ट लागला, इंजेक्शन, गोळ्या, खूप काही ट्रीटमेंट करावी लागली, तेव्हा मला थोडं कुठं आराम पडलेला आहे. तर असं आहे म्हणून आता काही दिवस vlog आले नव्हते, तर आता vlog कंटिन्यू येणार. तर आता छान छान लग्नाचे vlog राहणार, त्यासाठी तुम्ही सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Bye bye.